नमस्कार, आपण पाहताय city now आणि आजच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज या चर्चेमध्ये माझ्या समवेत आहेत श्री विवेक वेलणकर.
नमस्कार.
गेल्या काही वर्षात सजग नागरिक मंचाच्या माध्यमातून विवेक वेलणकर हे नाव समस्त पुणेकरांच्या परिचयाचं झालं आहे. विवेक वेलणकर हे व्यक्तित्व, व्यक्तिमत्व, त्यांचं कार्य याविषयी आपण सर्वजण जाणताच. त्या विषयावर बोलण्याकरता मी नंतर पुन्हा केव्हा तरी त्यांना आमंत्रित करणार आहेच. पण आजचा या विशेष चर्चेचा विषय आहे जो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे आणि त्यामुळेच समस्त पुणेकरांच्या नागरिकांच्या प्रातिनिधिक स्वरूपात विवेक वेलणकर आज आपल्या भेटीला आलेत. आजच्या या चर्चेचा मूळ मुद्दा आहे, मुख्य प्रश्न आहे की आपला पुण्याचा खासदार कसा असायला हवा. या प्रश्नाच्या अनुषंगानं इतरही काही कानेकोपरे, खाच कळगे हे असणारच आहेत. याविषयी सविस्तर चर्चा आपण त्यांच्याशी करणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांचं मत पुण्याच्या प्रातिनिधिक नागरिकाच्या स्वरूपात. आपण थेट वळूयात या आजच्या आपल्या मुख्य प्रश्नाकडे. वेलणकर साहेब, काय वाटतं तुम्हाला, आपला पुण्याचा खासदार कसा असायला हवा?
पुण्याचा खासदार हा संबंध पुण्याच्या 50 लाख लोकसंख्येला रिप्रेझेंट करणारे संसदेमध्ये, त्यामुळे त्याच्याकडनं निश्चित काही अपेक्षा आहेत. तो सुशिक्षित असावा, तो अभ्यासू असावा, तो व्यासंगी असावा, त्याला आपल्याला लोकसभेत नक्की काय करायचंय याची पूर्ण जाण असावी आणि मग त्या अनुषंगाने त्यांनी स्वतःची तयारी करणं अपेक्षित आहे. आणि मग तिथे जाऊन पुणेकरांची फक्त मुद्दे मांडणं असं नाही, तर संपूर्ण देशाचे कायदे जिथं घडले जातात, देशाची संपूर्णपणे धोरणं जिथं ठरली जातात, त्या सभागृहामध्ये त्या सगळ्या चर्चांमध्ये भाग घेणे, मुख्य म्हणजे उपस्थित राहणे आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपले मुद्दे सुद्धा मांडणे तिथे जाऊन, आणि मग योग्य आपल्याला जे वाटेल त्याप्रमाणे पुणेकरांचे प्रतिनिधी आहोत हे लक्षात ठेवून तिथे मतदान करणे आणि वेळेला जे काही चांगलं किंवा वाईट घडत असेल त्याच्यामध्ये सहभाग देणे.
गेल्या वर्ष दीड वर्षातला जो इतिहास होता पुण्याचा, म्हणजे गिरीश बापट यांच्या निधनाच्या नंतर पुण्याला तसाही कोणी खासदार या पदावर वालीच राहिला नव्हता. क्षणिक तो मुद्दा आपण बाजूला ठेवू, तरी देखील पुण्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, आता नवीन खासदाराला लोकसभेत घेऊन जायचं आहे, पण हे प्रश्न लोकसभेत घेऊन जाताना ते तेवढ्याच तडफेनं कुठल्याही गोष्टीत तडजोड न करता पुणेकरांचा आवाज सक्षमपणे तिथपर्यंत उठवला जाईल असं व्यक्तिमत्व आता या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्यासमोर कोण येणार आहे? जे कोणी 4-5 नवीन चेहरे असतील त्यातल्या कोणाला तरी एकाला आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे.
माझा प्रश्न असा आहे की आमच्या तमाम पुणेकरांना आत्ता जे काही संभ्रमात आहेत की कोणत्या चेहऱ्याला नेमकं मतदान करावं, असा कोणता चेहरा जो पुण्याचे प्रश्न तेवढ्या तडफेनं तडजोड न करता जाणीवपूर्वक लोकसभेत मांडेल. आपल्याला पक्षाचं राजकारण हा विषय आपण थोडासा बाजूला ठेवूया. मुद्दा हा आहे की हे प्रश्न समोर मांडणारे चेहरे आता या निवडणुकीत तुम्हाला समोर दिसत आहेत का?
नाही, दुर्दैवाने अजून फक्त एकच नाव जाहीर झाले एकाच पक्षाचं, बाकीच्यांची नावच जाहीर झालेली नाही. त्या व्यतिरिक्त आणखीन कोणी उभं राहणार आहे का हेही माहीत नाही. त्यामुळे आता आपण नक्की कोणता चेहरा महत्वाचा किंवा चांगला याच्यात न पडता त्यांनी पुण्याचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी काय काय करणं अपेक्षित आहे किंवा काय करावं याच्याकडे थोडंसं वळलं तर मला वाटतं ते जास्त योग्य ठरेल. कारण पुण्याचे प्रश्न मार्गी लावण्याकरता दोन त्यांच्याकडे साधनं आहेत. एक म्हणजे लोकसभेमध्ये तो प्रश्नोत्तरांचा तास होतो, त्या प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये ते पार्लमेंटरी क्वेश्चन विचारू शकतात, in spite of whichever party he is. तो विरोधी पक्षातला असो नाही तर सत्ताधारी पक्षातला असो, त्याला प्रश्न मांडण्याची मुभा आहे आणि त्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून कुठेतरी सरकारला आपली धोरणं, सरकारला आपले विचार हे तिथे मांडावे लागतात. त्यामुळे हा एक मार्ग झाला. दुसरा, दिल्लीमध्ये खासदाराचं बऱ्यापैकी राहणं अपेक्षित असतं आणि तिथे विविध मंत्रालय आहेत, त्या मंत्रालयांमध्ये जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पुण्याचे प्रलंबित प्रश्न जे आहेत त्याविषयी तड लावून आणि मग कुठेतरी तिथे जर साध्य होत नसेल तर मग आपापल्या पक्षनेत्यांकडे संसदेच्या माध्यमातून कुठे आवाज उठवून हे करणं त्यांनी अपेक्षित आहे. पण फक्त त्यांनी संसदेत जाऊन हजेरी लावायची आणि हात वर करा म्हणले की हात वर करायचा, हे खासदाराचं काम नाही. आणि असं जो करू शकेल तो आमचा खासदार, असं कुठेतरी भूमिका घ्यायला पाहिजे.
तुमच्या ह्या दोन्ही मुद्द्यांना धरून पुन्हा एक प्रश्न उरतोच की हे सगळं पुण्याचे नागरिकत्वांचे, नागरिकांचे, वाहतुकीचे, अनधिकृत बांधकामांचे आणि असुविधांचे सगळे प्रश्न हे काय खासदार पुण्यात येऊन सोडवणार नाही आहे, पण हे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि या समस्यांचा आवाज तिथपर्यंत पोहोचणं हे गेल्या काही वर्षात पुण्याचे मग नगरसेवक असतील, पुण्याचे महापौर असतील, पुण्याचे आमदार असतील, यांच्यापासून हा प्रश्न पुढे सरकलेलाच नाही आहे. या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम एकटा खासदार करू शकतो, काय सांगाल?
नाही, मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येकाची कामं वेगळी आहेत. म्हणजे रस्त्यावरचे खड्डे दुरुस्त करणं, रस्त्यावरचं लाईट लागत नाही किंवा स्थानिक लेव्हलच्या गोष्टी या त्याच्यासाठी नगरसेवक पद आहे. राज्याच्या रिलेटेड काही प्रश्न आहेत, मोठे शहराचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी आमदार आहे जो विधानसभेत मांडू शकतो. खासदाराचं काम काय? तर खासदाराचं काम जे सेंट्रल गव्हर्नमेंट लेव्हलची काम आहेत ती कशी होतील. अगदी साधं उदाहरण सांगतो. रेल्वे हे येतं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आणि मग रेल्वे विषयक जे काही पुण्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी तिथं मांडणं किंवा त्या मंत्रालयात जाऊन ते सोडवण्यासाठी त्यासाठी प्रयत्न करणं म्हणजे अगदी साधा विषय. पुणे नाशिक रेल्वे हा अनेक वर्ष फक्त घोळ घातला गेलेला विषय. पुण्याहून नाशिकला जायला आजही रस्ता बऱ्यापैकी चांगला होऊन सुद्धा 5-5, 6-6 तास लागतायत. हेच टाळायचं असेल तर रेल्वे ही अत्यंत गरजेची, आवश्यक, पण अजून ते कागदावर सुद्धा पुढे सरकलेलं नाही तर ती रेल्वे लाईन व्हायची कधी? मग तिथे पुण्याच्या खासदाराचं महत्व आहे, तिथे नगरसेवक आमदार काही नाही करू शकत. साधी दुसरी गोष्ट, आज पुण्यामध्ये खूप कंजेशन झालंय, खूप लोकसंख्या वाढते, लोक सगळे पुण्याकडे धाव घेत आहेत. का धाव घेत आहेत? तर आज पुण्यामध्ये ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचा उपभोग त्यांना घ्यायचा आहे, त्याचा उपयोग त्यांना करून घ्यायचा आहे. पण त्याकरता पुण्यातच राहिलं पाहिजे का हो? तर नाही ना. ते पुण्यापासून 60-60 किलोमीटर लांब, म्हणजे इकडे तळेगाव पर्यंत किंवा इकडे इंदापूर पर्यंत राहायला जाऊ शकतात.
बरोबर.
केव्हा? जेव्हा त्यांना रेल्वेचं नेटवर्क चांगलं मिळेल पुण्यात येण्यासाठी. आज पुण्याची परिस्थिती अशी आहे की पुण्यामध्ये दिवसाकाठी 12-13च्या वर लोकल नाही.
नक्कीच, नक्कीच.
पुणे तळेगाव, पुणे लोणावळा.
बरोबर.
मुंबईत जर लोकल 2 आणि 2.5 मिनिटाला एक असू शकते, तर पुणे हे इतकं दुय्यम आहे का हो की इथून दोन्ही दिशांना किमान 1 तासाला एक लोकल का असू नये?
बरोबर.
आज तळेगाव पर्यंत लोक राहायला जायला तयारच आहेत जर त्यांना ही फॅसिलिटी मिळाली. पण एकीकडे म्हणतात की लाईन नाही, 2च लाईन आहेत, आता मुंबईतही 2 लाईन आहेत, पण तिसरी लाईन टाकण्यासाठी रेल्वेकडे ऑलरेडी जागा आहेच, कारण ओरिजिनल प्लॅनच 3 लाईनचा होता.
बरोबर.
ती तिसरी लाईन आजपर्यंत टाकली गेली नाही, त्याच्याविषयी कुणी बोलत नाही, त्याच्याविषयी चर्चा नाही. ह्या गोष्टी पुढे कुठेतरी आल्या पाहिजेत ना. म्हणजे रेल्वेसारखा प्रश्न आहे जो फक्त खासदारच त्या दिल्लीत किंवा संसदेमध्ये मांडू शकतो. पासपोर्ट ऑफिस, आज पुण्याला एक पासपोर्ट ऑफिस, 55 लाख लोकसंख्येला एक पासपोर्ट ऑफिस, आणि तेही एका शहराच्या कोपऱ्यात. म्हणजे आज वारज्याचा माणूस असो, बाणेरचा माणूस असो, तरी जायचं कुठं तर त्या मुंढव्यामध्ये.
मुंडव्यामध्ये.
का असं? पूर्वी एक चतुशृंगी जिथं पासपोर्ट कार्यालय होतं ते बंद करून टाकलं. मग पुण्यामध्ये किमान 2, खरं म्हणजे 4 पासपोर्ट ऑफिस असली पाहिजे, त्याकरताची यंत्रणा निर्माण झाली पाहिजे. हा प्रश्न कोण मांडणार? हा प्रश्न खासदारांनी मांडायचा आहे. वेळप्रसंगी त्या मिनिस्ट्रीमध्ये जाऊन तो प्रश्न मांडला गेला पाहिजे. हे जे बिगर लेवलचे इश्यूज आहेत पुण्याचे, हे सोडवण्याकरता खासदार आवश्यक आहे. बाकी रस्त्यावरचा दिवा लावणे, ते गटार साफ करणे आणि रस्त्यावरचे खड्डे बुजवणे त्याचं कामच नाही, आणि त्यांनी त्यात लक्षही घालू नये असं आमचं स्पष्ट मत.
मी थोडासा पुन्हा तुमच्या या उत्तराच्या मुळाकडे येतो.
सेंट्रल गव्हर्नमेंटची जी काही कामं आहेत, आता रेल्वेचा मुद्दा आपण गृहीत धरला, घोरपडीचा जो काय रेल्वेचा उड्डाणपूल झाला हा 14-15 वर्षाच्या संघर्षानंतर झाला. फुरसुंगीच्या उड्डाणपुलाबाबत अजून प्रश्नच आहे, नाशिक रेल्वेचा प्रश्न जर तसाही घोळात आहे. हे सगळं घडत असताना रेल्वेकडे जागा असताना रेल्वेचा आडमुठेपणा कारभार जर होत असेल तर याविषयीचा आवाज एक तर उठवला गेला पाहिजे. त्याचा पाठपुरावा खासदार दिल्लीत असतील तर इथल्या आमदारांनी खासदारांच्या मागं लागणं अपेक्षित आहे. हे सगळं घडत असताना जर गेल्या काही वर्षात पुण्यामध्ये या गोष्टी घडतच नाही आहेत, पासपोर्ट ऑफिसपासूनचे प्रश्न प्रलंबित आहेत, STचा प्रश्न आहे, नुसतं मेट्रोच्या जाळ्याला जर तुमच्याकडे जागा आहे ते सगळं जर घडतंय, थोड्याशा उशिरानं का होईना पण ते प्रश्न जर तुम्ही मार्गी लावताय तर हे महत्त्वाचे प्रश्न का मार्गी लागत नाहीत? मग खासदारांच्या मागे लागण्याकरता आधी आमदारांच्या मागे, आमदारांच्या मागे लागण्याकरता महापौरांच्या मागे, त्यांना जागा आणण्याकरता नगरसेवकांच्या मागे, असा जर उलटा प्रवास पुणेकर नागरिकांनी चालू केला आणि काही आंदोलनं सुरू झाली पुण्यामध्ये तर त्याला खासदार एका अर्थी जबाबदार असणार नाहीत का?
100% जबाबदार असेल. जर पुणेकरांना आंदोलन, एक लक्षात घ्या, आंदोलन करायला लागणं ही यंत्रणांचं फेल्युअरच आहे. कारण जे काम त्या यंत्रणांचं आहे, जे काम त्या खासदाराचं आहे, त्याकरता जर लोकांना आंदोलन करायला लागत असतील तर याचा अर्थ तो खासदार फक्त तिथे हजेरी लावण्याकरता जातो, त्याला दिसत नाही, त्याला ऐकू येत नाही. म्हणजे गांधीजींच्या 3 माकडासारखी त्याची परिस्थिती आहे का, हे विचार करायची गरज आहे. त्यामुळे पुणेकरांनी आपले प्रश्न ही यंत्रणा निर्माण झाली पाहिजे. एकदा खासदाराला सगळ्या फॅसिलिटीज सरकारने दिलेल्या आहेत, त्यांच्याकडं ऑफिस आहे, त्यांच्याकडं सहाय्यक आहे, त्याच्याकरता टेलिफोन, सगळ्या सगळ्या गोष्टी जनतेच्या पैशातून त्यांना दिल्या जातात. मग त्यांनी ती यंत्रणा का निर्माण करू नये की पुण्याचे सेंट्रल गव्हर्नमेंट रिलेटेड, केंद्राच्या रिलेटेड जे प्रश्न असतील ते तुम्ही माझ्याकडे पाठवा, मी त्याच्यावर अभ्यास करतो, वेळ पडली तर तुम्हाला बोलून घेतो, तुमच्याशी चर्चा करतो, कारण मी तुमच्यापैकीच एक आहे. मुळात ही भावना येणं अपेक्षित आहे की मी वेगळा नाही कुणी, मी तुमच्यापैकीच एक आहे, फक्त तुम्ही 55 लाख तिथं जाऊ शकत नाही म्हणून तुम्ही मला एकाला तिथं पाठवलंय. पण म्हणजे मीच सगळ्यात शहाणा आणि मी करेन ती पूर्व दिशा हे नाही, तर मी तुमचं सगळ्यांचं ऐकतो आणि मग त्यातले जे योग्य प्रश्न वाटतायत आपल्या सगळ्यांना मिळून ते प्रश्न घेऊन मी तिथं जातो, ते मांडतो आणि ते सोडवायचा प्रयत्न करतो. ही भूमिका असली पाहिजे. आज दुर्दैवाने कुठलाही लोकप्रतिनिधी निवडून आला का की त्यांना असं वाटतं की आता 5 वर्ष मला कोणी विचारायचं नाही, मी कोणाला विचारायला जाणार नाही, मला जे वाटेल ते मी करणार, मला ज्याच्यात इंटरेस्ट आहे तेवढंच मी करणार. हे नाही चालणार. हे विसरलं जातंय की आपण प्रतिनिधी आहोत, मालक नाही. या शहराचे आपण मालक नाही आहोत. हे एकदा विमलं गेलं. आणि म्हणून ह्याच्याकरता माझं अजून एक म्हणणं आहे की आज काय होतंय की तुम्ही जर पाहिलं संसदेमध्ये आता जे खासदार निवडून जातील त्यातले 50% खासदार नवीन असतील. त्यांना मुळात हेच माहित नाही की आपलं काम काय, संसदेचं कामकाज कसं चालतं, विविध प्रश्न कसे मांडायचे. जर साधा एखादा माणूस कंपनीमध्ये जॉईन झाला तर कंपनी त्याला 1 महिन्याचं ओरिएंटेशन ट्रेनिंग देते.
एक्झॅक्टली.
यांना ट्रेनिंगची काय व्यवस्था केली आहे का? केली असेल तर त्या ट्रेनिंगमध्ये नक्की काय सांगितलं जातं? जे सिनियर लोक आहेत यांचे ते सगळे ह्यांना व्यवस्थित ट्रेनिंग देतात का? हे सांगणं आवश्यक आहे. नाहीतर अदरवाईज त्याला कळेकळेपर्यंत 2-3 वर्ष जाणार असतील तर तो काम कधी करणार?
नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे कुठेतरी ही यंत्रणा निर्माण होणं, ती तेवढी सक्षम होणं आणि त्या यंत्रणेचा व्यवस्थित फायदा त्या खासदारांनी उठवून एक 2-1 महिन्यात तरी तो बऱ्यापैकी या सगळ्याला सरावला पाहिजे, जेणेकरून उरलेले साधारण 4.75 वर्ष तो लोकांची कामं करू शकेल.
म्हणजे खासदार पदावर जाणाऱ्या प्रतिनिधीला आणि त्याच्यासमोर असणाऱ्या शासकीय यंत्रणेला दोघांनाही जाग आणण्याचं काम जे काही पुणेकर नागरिक करतात. पूर्वी याचं स्वरूप होतं की फक्त कधीतरी सदाशिव पेठेत बोर्ड लागायचे, आपण यांना पाहिलं का, मग पुणेरी पाट्या म्हणून त्याचा उहापोह केला जायचा. आज वस्तुस्थिती अशी आहे की पुण्याच्या कानाकोपऱ्यात, पुण्याच्या सबर्बन्समध्ये मोठे फ्लेक्स लागलेत या सगळ्या समस्यांविषयी. खड्ड्यांच्या लाईटच्या नव्हे की नगरसेवक फिरकत नाहीत, आमदार कोणी माहीत नाहीत, खासदार ठाऊक नाहीत. मग हे प्रश्न नवीन खासदारांना कधी कळणार आहेत? आणि समजा आत्ता या क्षणाला आपल्या पुण्यामध्ये खासदार नाही गृहीत धरू, जो कोणी नवीन खासदार जाईल त्याला हे प्रश्न कधी कळणार आहेत? पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, त्या शासकीय यंत्रणेला ही जाग केव्हा येणार आहे जेव्हा आता पुण्याची सबर्बन सुद्धा खडखडून जागे झाले मोठमोठे फ्लेक्स लावायला?
नाही, म्हणूनच मी पहिल्यांदाच जे म्हणलो खासदाराकडनं अपेक्षा काय, तो अभ्यास असला पाहिजे. अरे ज्या शहरात आपण निवडून जातो त्या शहराचे नक्की प्रश्न काय आहेत आणि त्यातले लोकसभेच्या रिलेटेड म्हणजे केंद्र सरकारच्या रिलेटेड काय आहेत एवढं तरी त्याला निदान माहिती असलं पाहिजे. बहुतेक सगळे पार्ट्यांमधनच जातात, म्हणजे अपक्ष काही निवडून गेल्याचं पुण्यातनं तरी उदाहरण नाही. मग त्या पार्टीचे संबंध यंत्रणा आहे, अगदी बूथ लेवल कार्यकर्त्यांपर्यंत आहे, त्यांचेही कार्यकर्ते सगळ्या शहरात आहेत, त्या कार्यकर्त्यांमार्फत त्यांनी मागवून घेतले पाहिजेत. आपल्याला माहित नसतील तर पुण्याचे नक्की प्रश्न काय आहेत, कुठं नक्की टोचतंय, त्यातलं आपण काय करू शकतो, आणि वेळेत त्याला नागरिकांना हे सांगता आलं पाहिजे, अरे बाबा तू हा प्रश्न घेऊन माझ्याकडे येऊ नको, हे रस्ते दुरुस्ती, रस्ते खड्डे दुरुस्ती आणि तो स्पीड ब्रेकर कुठं घालायचा आहे हे माझं काम नाही, हे बघ त्याच्याकरता आपले नगरसेवक आहे, तू त्यांच्याकडे जाऊन हा प्रश्न सोडव. रेल्वेचा प्रश्न आहे तू माझ्याकडे ये, पासपोर्ट ऑफिसचा प्रश्न आहे तू माझ्याकडे आहे, HPCL BPCLचा प्रश्न आहे तू माझ्याकडे आहे, BSNLचा प्रश्न आहे तू माझ्याकडे ये. म्हणजे त्याने पहिल्यांदा लोकांचं एज्युकेशन करण्याची गरज आहे की माझ्याकडे तुम्ही कशासाठी या, पण मुळात त्याचं स्वतःच एज्युकेशन झालं पाहिजे की माझं नक्की काम काय आहे.
नक्की.
आणि तिथे मला वाटतं आपण खूप यंत्रणा कमी पडते किंवा त्या खासदार म्हणून निवडून येणाऱ्या व्यक्ती पण कमी पडतायत, असं एकंदर दृश्य दुर्दैवाने दिसतं.
मी थोडं या उत्तराच्या अनुषंगाने मी पुन्हा थोडंसं खाली उतरतो.
पर्यावरणविषयक ज्या काही गोष्टी आहेत, आज सजग नागरिक मंचाच्या माध्यमातून तुम्ही ज्याकरता बराचसा आवाज उठवताय, मग युनिव्हर्सिटीच्या चौकातली टेकडी असो, तळजाईची असो, अन्य कुठल्या असो, पुण्याच्या अवतीभोवतीचा टेकडी परिसर असो, वन विभाग याकडे लक्ष द्यायला कमी पडतं ही वस्तुस्थिती आहे. आता माझा मुद्दा असा आहे की या गोष्टींकडं लक्ष द्यायला जर वन विभाग कमी पडत असेल तर त्यांना जाग आणण्याचं काम नगरसेवक, महापौर, आमदार या सगळ्यांचं असताना सुद्धा नागरिकांना त्याच्यामध्ये उतरावं लागतंय. जेव्हा कुठला हा खासदार येईल तेव्हा हा खासदार याच्याकडे लक्ष देणार आहे का, का पुन्हा याकरता पुणेकर नागरिकांना विवेक वेलणकरांच्या माध्यमातून काही आवाज उठवावा लागणार आहे?
हा, आता याच्याकडे आपण अजून एका गोष्टीकडे खरं म्हणजे येणं अपेक्षित आहे की खासदाराची जशी आपण कामं बघितली त्याची दिल्लीत काय काम आहे, लोकसभेत त्यांनी काय करायचे, त्याचबरोबर ज्या शहराचं आपण प्रतिनिधित्व करतो त्या शहराचे जे प्रश्न आहेत ते त्या शहराच्या लेवलला पण त्यांनी मांडले पाहिजेत. खासदारांनी किमान महिन्यातनं एकदा तरी महापालिका आयुक्तांबरोबर किंवा राज्य सरकारच्या विविध डिपार्टमेंट बरोबर एक कोऑर्डिनेशन मीटिंग घेतली पाहिजे की ज्याच्यामध्ये त्याला दिसलेले पुण्यातले प्रश्न, त्याच्यापर्यंत पोहोचलेले पुण्यातले प्रश्न जे सेंट्रल गव्हर्नमेंटशी संबंधित नसतील पण स्थानिक स्वराज्य संस्था किंवा राज्य सरकार यांच्याशी संबंधित असतील ते त्या त्या लेवलला त्यांनी बोललं पाहिजे. शेवटी तो संपूर्ण पुण्याचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे हे सुद्धा त्यांनी करणं अपेक्षित आहे.
केव्हा
आणि त्याच्याकरता आपल्याकडे एक DPDC नावाचा सेल आहे की ज्याच्या माध्यमातून संपूर्ण शहरात खासदारांची वेगवेगळी कामं चालतात. कलेक्टरशी डायरेक्ट खासदाराचा त्या माध्यमातून संबंध येतो. कुठंतरी या मीटिंगसाठी त्यांनी कलेक्टर समोर आग्रह धरला पाहिजे की महिन्यातनं एक मीटिंग मला या सगळ्या अथॉरिटीज, ST महामंडळाचा माणूस आणा, वन खात्याचा आणा, तुम्ही रेव्हेन्यूचा आणा, महापालिकेचा आणा, सगळेच एक अधिकारी एकत्र आणि मग खासदार म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून मी आणि एक कोऑर्डिनेशन मीटिंग घेऊ, त्याचे मिनिट्स घेऊ, महिन्याभरात काय झालं ते पुढच्या महिन्याला आपण परत रिव्ह्यू घेऊ.
रेल्वे, हां, नक्कीच.
पण कुठेतरी जोपर्यंत ह्या यंत्रणांना हे कळत नाही की पुण्याचा खासदार म्हणून जो पुण्याचं प्रतिनिधित्व करतो तो माणूस फक्त तिथं नाही तर तो इथं पण आहे आणि तो इथल्याही प्रश्नात लक्ष घालणार आणि तो आपल्याला जाब विचारणार आणि आपण जबाबदेही आहोत याची जाणीव त्या लोकांमध्ये निर्माण झाली की मग कुठेतरी याला सुरुवात होऊ शकते. पण मला असं वाटतं की हेही आपलं काम आहे, हे मुळात पहिल्यांदा त्या प्रतिनिधीला कळलं पाहिजे आणि त्याचबरोबर पुणेकरांनी पण या काही गोष्टींसाठी त्यांच्याकडे आग्रह धरला पाहिजे की तुमच्या मंथली मीटिंगमध्ये हे विषय घ्या.
तमाम पुणेकर नागरिकांचं, मी म्हणतो केवळ पुणेकरांचं नव्हे, महाराष्ट्रात जेवढी म्हणून शहरं आहेत त्या प्रत्येक शहरातल्या प्रत्येक नागरिकाची सजगता वाढवण्याचं काम जे विवेक वेलणकर या एका प्रातिनिधिक स्वरूपातून घडतंय असं आपण म्हणूयात. मूळ मुद्दा असा आहे की या लोकांना शासकीय यंत्रणेला जाग आणण्याकरता शेवटी नागरिकांनी स्वतःची सजगता वाढवणं आणि कुठंतरी या गोष्टीत त्यांना प्रश्न विचारणं हे गरजेचं आहे. मी पुन्हा आपल्या पहिल्या प्रश्नाकडे येतो की खासदार कसा असायला हवा.
या प्रश्नाला जाग आणण्याचं काम जर नागरिकांचं असेल तर खासदाराला जाग नाही आली तर काय करावं?
आपल्याकडे दुर्दैव आहे की राईट टू रिकॉल नावाचा कायदा नाही. म्हणजे एकदा गेला की 5 वर्ष त्याला हातच कोणी लावू शकत नाही. कुठेतरी राईट टू रिकॉलचा कायदा पण येण्याची गरज आहे, पण आता तो नाही अस्तित्वात, म्हणून लोकांनी शांत बसण्याची गरज नाही. लोकांनी त्या खासदाराच्या सुद्धा ऑफिस समोर, घरासमोर निदर्शनं, मोर्चे, धरणी धरली पाहिजेत की तुला आम्ही निवडून दिलंय, तू तुझं काम करत नाहीयेस, तर याचा अर्थ एक तर तू काम कर, नाही तर तू राजीनामा देऊन घरी जा. हे सांगण्याची हिंमत नागरिकांमध्ये होण्याची सुद्धा आज तेवढीच गरज आहे. पण फक्त त्याकरता नागरिकांचं पण एज्युकेशन झालं पाहिजे की कुठल्या प्रश्नांसाठी आपण त्याला जबाबदार धरू शकतो. मग कुठल्या तरी लोकलच्या प्रश्नांसाठी त्याला नाही जबाबदार धरता येणार.
बरोबर.
म्हणून मग लोकांना हे कळलं की त्या त्या लेवलच्या, मग नगरसेवकाच्या घरासमोर ठिय्या असेल, त्याच्या ऑफिस समोर ठिय्या असेल, आमदाराच्या असेल, खासदाराच्या असेल, हे लोकांनी पण थोडंसं पुढे येऊन केलं पाहिजे. आज दुर्दैवाने आमच्याकडे काय झालंय, नागरिकांना असं वाटतं आपण एकदा मतदान करून निवडलं ना, आता मला काही नाही, माझ्याकडे वेळ कुठे आहे. आज दुर्दैवाने सगळेच नागरिक माझ्याकडे वेळ कुठे आहे ह्या एका गोष्टीत अडकलेले आहेत. आणि मग IPL बघायला त्यांच्याकडे वेळ आहे, त्यांच्याकडे सिनेमे बघायला वेळ आहे, त्यांच्याकडे रेस्टॉरंट्समध्ये जायला वेळ आहे, त्यांच्याकडे टीव्हीवरच्या मालिका बघायला वेळ आहे. मी हे करू नये असं मी म्हणत नाही, कारण प्रत्येकाला स्वतःचं मनोरंजन करून घेण्याचा मूलभूत हक्क आहे.
नाही.
पण त्या मनोरंजनाबरोबर थोडासा वेळ, म्हणजे मी रोज तासभर द्यावा असंही म्हणत नाही, आठवड्यातनं तासभर जरी देता आला तरी मला वाटतं खूप फरक पडेल. आणि मुख्य म्हणजे शासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी दोघांना हे जाणवेल की अरे नाही, 50 लाख लोक माझ्याकडे बघतायत आणि वेळ पडली तर ते मलाही जाब विचारायला कमी करणार नाहीत. तेव्हा त्यांचा कुठंतरी वट त्या यंत्रणेवर पडेल आणि मग यंत्रणेला पण काम करावं लागेल. असं म्हणजे शेवटी जो निवडून देतो त्यालाच सजग राहण्याची गरज आहे. जो निवडून जातो तो काम नीट करतो का नाही हे बघण्यासाठी, आणि करत नसेल तर त्याला ताळ्यावर आणण्यासाठी हेही काम परत निवडून देणाऱ्याच आहे, हे जाणीव करून घेतली की मला वाटतं खूप गोष्टींची उत्तर मिळू शकतात.
ह्या प्रश्नाची एक दुसरी बाजू अशी आहे, 50 लाख लोकसंख्या आपण गृहीत धरली, गुणिले 2 डोळे प्रत्येकाचे, 1 कोटी डोळे जर त्या व्यक्तीकडे लागलेले असतील, त्या यंत्रणेकडे लागलेले असतील, तर यांना या 1 कोटी डोळ्यांना उत्तर देणं केव्हा तरी कुठेतरी भाग आहे. असं असताना सुद्धा माहितीच्या अधिकाराखाली पाठवलेल्या पत्रांना सुद्धा केराची टोपली दाखवली जाते आणि आम्हाला कोणी विचारतच नाही, मग पुढे अजून कुठे जावं म्हणून आम्हाला वेळ नाही, पुन्हा त्याच मुद्द्यावर येतोय. हे कुठपर्यंत चालणार आहे?
नाही, आता कसं झालं एक लक्षात घ्या, गेल्या काही वर्षांमध्ये तर इस्पेशली या सगळ्या यंत्रणा ह्या अत्यंत निबर कातडीच्या झालेल्या आहेत. त्यांना माहिती आहे लोक काय माहिती अधिकार टाकतील, त्यालाही आपण नाही उत्तर दिलं तर कुठं जातील, शेवटी लोक कंटाळून गप्प बसतील, ही खात्री इतकी झाली यंत्रणांची की त्याला जोपर्यंत ती खात्री मोडणारा प्रतिसाद किंवा प्रतिवाद नागरिकांकडनं होत नाही, नथिंग डुईंग, आम्ही गप्प बसणाऱ्यातले नाही. म्हणजे मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल तर त्या RFD मध्ये ते झाडं तोडणार होते, 5000 पुणेकर जेव्हा रस्त्यावर उतरले तेव्हा मग राजकीय पक्षांना पण जाग आली, मग 2-4 राजकीय पक्ष त्याच्यात उतरले, मग यंत्रणा पण थोड्या अरे बॅकफूटवर गेल्या की अरे नाही, लोक विरोध करतायत, लोक काहीतरी म्हणू इच्छित आहेत.
हो हो हो, तेव्हा ते झालं.
म्हणजे शेवटी लोकांचा आवाज बहिऱ्या यंत्रणेच्या कानावर पडायचा असेल तर तो डॉल्बीमधनच गेला पाहिजे, तो नुसता साध्या स्पीकरमध्ये पण जाऊन चालणार नाही. हे लोकांनीच आता लक्षात घेतलं पाहिजे. मला खात्री आहे, कारण हे पुणे आहे, इथेच स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली, इथेच अनेक चळवळी सुरू झाल्या, इथेच अनेक गोष्टी रुजल्या आणि त्या सगळ्या देशात फोफावल्या.
नक्कीच. बरोबर
त्यामुळे हे गोष्ट जर पुणेकरांनी सुरू केल्या, म्हणजे उत्तरदायित्व त्यांच्याकडनं बदलून घ्यायच्या आणि त्याकरता त्यांना फोर्स करण्याच्या, तर मला वाटतं हे संबंध, ही चळवळ किंवा या प्रकारचं एक उपक्रम संपूर्ण देशात पसरायला वेळ लागणार नाही.
बरोबर.
सुरुवात पुणेकरांनी करून दिली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
तमाम पुणेकरांकडून ह्या ज्या अपेक्षा आहेत त्या चुकीच्या तर नक्कीच नाही आहेत किंवा याच्यामध्ये काही अवास्तव आहे असंही नाही. कारण पुण्याचा इतिहास बघितला तर आत्ताच वेलणकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर सावरकरांपासून टिळकांपर्यंत सगळे उत्सव आणि सगळ्या चळवळी ह्या पुण्यातूनच पुढे गेल्यात. झोपलेल्या शासकीय यंत्रणेला पुन्हा जागेवर आणण्याकरता आता जो काही आपण नवीन खासदार निवडून देणार आहे त्याला आमचा खासदार म्हणून म्हणून घेण्याकरता आपल्यालाही अभिमान वाटला पाहिजे की हा आमचा खासदार आहे आणि त्यालाही वाटलं पाहिजे की हो मी पुण्याचा खासदार आहे. पण हे वाटण्याकरता मला वाटतं नागरिकांची सजगताच यापुढे उपयोगाला येणार आहे. या सजगतेचा मूलमंत्र तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनाशी बाळगून आजच्या कार्यक्रमाचा समारोप करूया. वेलणकर साहेब, मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.